अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्रणेते आणि विवेकवादी चळवळीतील आघाडीचे कार्यकर्ते डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येप्रकरणी शरद कळसकर आणि सचिन अंदुरे यांना आज पुण्यातील विशेष न्यायालयाकडून जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. या प्रकरणात एकूण 5 आरोपी होते. त्यापैकी सचिन अंदुरे, शरद कळसकर यांना दोषी मानून जन्मठेपेच्या शिक्षेसह 5 लाखांचा दंडही ठोठावण्यात आलाय. तर इतर 3 आरोपी डॉक्टर वीरेंद्रसिंह तावडे, संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे यांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली. तब्बल 11 वर्षानंतर या प्रकरणातील आरोपींना शिक्षा सुनावण्यात आली आहे. 20 ऑगस्ट 2013 रोजी पुण्यातल्या बालगंधर्व रंगमंदिराजवळ असलेल्या पुलावर दाभोलकर यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. डॉक्टर दाभोलकर हत्या प्रकरणाचा तपास पुणे शहर पोलिसांसह सुरुवातीला दहशतवाद विरोधी पथकानं केला. त्यानंतर केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागाकडे हा तपास सोपवण्यात आला होता. दाभोलकर यांच्या हत्येमागील सूत्रधारांना शिक्षा होईपर्यंत आमचा लढा सुरूच राहील, असं नरेंद्र दाभोलकर यांचे चिरंजीव हमीद दाभोलकर यांनी आजच्या निकालावर प्रतिक्रिया देताना म्हटलं आहे. दिल्लीतील मद्य धोरण घोटाळ्याप्रकरणी तुरुंगात